आज एक आनंदाने सगळेच कार्यकर्ते, काल आमची वर्किंग कमिटीची मीटिंग होती, त्याच्यात सविस्तर पुढची पंचवीस आणि पन्नास वर्ष त्या राज्याची आणि देशाची सेवा करण्यासाठी काय धोरण असावं याची सविस्तर चर्चा झाली. त्याच्यात वंदनाताईंवर काही नवीन संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या झाल्या, त्याबद्दल पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला त्या सगळ्याची माहिती दिली जाईल. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की एकीकडे जसं इलेक्शनची कामं होत राहतील तर त्याच पद्धतीने संघटनेची ताकद ही राज्यात आणि देशात कशी वाढवावी याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील आहे. पक्षामध्ये प्रशांत दादा म्हणले तसं वर्षापूर्वी अनेक काही घटना झाल्या, पण त्याच्यावर मात करून ज्या पद्धतीने कार्यकर्ता आणि मित्रपक्ष आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेने जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानते, त्यांच्यासमोर नतमस्तक होते. कारण असं वाटलं होतं की आता पुढे काय, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते कदाचित काही अडचणीमुळे त्या काळामध्ये ते अडचणीत आले असतील किंवा खचले असतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कधीही खचला नाही आणि डगमगला नाही आणि तो लढत राहिला. ही खरंच आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष महाराष्ट्रात आणि राज्यात, देशात अनेक राज्यांमध्ये आज कार्यरत आहे. पुढच्या काही कालावधीमध्ये तुम्हाला अनेक संघटनेमधले नवीन आम्ही जे कार्यक्रम घेणार आहोत त्याचीही माहिती आज संध्याकाळच्या मीटिंगमध्ये नगरला आपल्याला कळेलच. पण तमाम महाराष्ट्रातले ही प्रेस, देशातले अनेक प्रेस, मला माहिती आहे की गेल्या महिना म्हणजे गेल्या किती एक शंभर दिवस असतील मी घरातून बाहेर पडले की तुम्ही असता, मी घरात फिरता नाही तुम्ही असता, त्यामुळे तुम्ही स्वतःच्या घरी जातात का नाही, त्या घरात तुम्ही पण पाहुणे झाले असं खरं झालेलं आहे. कारण खरंच या सगळ्याच प्रेसच्या टीमने कधी वाद झाले असतील, कधी कटुता झाली असेल, कधी एकामेकाला आम्ही म्हणले असेल तुम्ही त्यांच्या, तुम्ही आम्हाला काय काय म्हणला असाल, पण एक संविधानाच्या चौकटीत राहून आपण सगळ्यांनी जी एकमेकीला एकामेकाला साथ दिली आणि या देशामध्ये संविधानानेच हा देश चालेल हे मायबाप जनतेने जो निर्णय घेतलाय त्याच्यामुळे सगळ्यात मोठी ताकद त्या एका मतामध्ये हे या भारताच्या जनतेने सिद्ध करून दाखवलं. तुम्ही धनशक्ती म्हणा, कुठलीही शक्ती म्हणा, त्याला या देशाने नाकारलंय. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. मला अतिशय दुःख होत आहे बोलताना, पण पन्नास खोके एकदम ओके ही सरकारला लागू पडत असेल पण मायबाप जनतेला लागू होत नाही. त्यांनी सांगितलेले आहे की पन्नास खोके is not okay. त्यामुळे ते थोडेसे लोक काही कदाचित ह्या खोक्यांमध्ये अडकले गेले असतील, पण या देशातली जनता ही स्वाभिमानी जनता आहे हे पुन्हा एकदा ह्या सगळ्या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये दाखवून दिलंय. आज रवींद्र धंगेकर जी आहेत, मी त्यांचेही स्वागत करते, आभार मानते. त्यांनीही सगळ्याच मतदार म्हणजे शिरूरला आणि बारामतीलाही खूप त्यांची मदत आम्हाला सगळ्यांना झाली. अगदी थोडक्यात त्यांचं इलेक्शन राहून गेलं, पण हरकत नाही, ते फार घट्ट आहे, त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये नक्कीच आमदार होतील याच्या माझ्या मनात काही मात्र शंका नाही. पण ते त्यांचं कर्तृत्व आहेच. पण मला एका गोष्टीचा आनंद त्यांनी आत्ताच केलेल्या एका कामाचा आहे की दोन युवक, एक युवक आणि युवती, कदाचित धंगेकरजींनी ती लढाई लढली नसती तर कदाचित त्या दोन कष्ट करणाऱ्या मुला आणि मुलीला न्याय मिळाला नसता. हे जे आशीर्वाद आहेत ना, हे जे काम तुम्ही केले, खरंच कौतुकास्पद आहे. कारण तुम्ही या देशाला दाखवून दिलं की ह्या देशामध्ये जो कष्ट करणार आहे, जो सच्चा आहे, त्याला न्याय द्यायचं काम कोणी वाचा नाही फोडला तरी मैं हूं ना. त्यामुळे खरंच ज्या पद्धतीने त्या पोस्टच्या केसमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने लढला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे आणि पुण्यामध्ये मग ड्रग्ज असेल, जे आता पुण्यामध्ये जे पाणी कोयता गँग, आजच सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला हडपसरला का कुठे गाड्या फोडण्यात आल्या. म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाही. कारण ड्रग्ज, आपल्या ससूनची होणारी सातत्याने बदनामी, ही पोस्टची केस असेल, आता सगळ्या काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे, म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला दोन वेळा वंदनाताई पाणी तुंबले, गेल्या आठ दिवसाची गोष्ट सांगते. त्यामुळे पुण्यामध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे अशा ज्या घटना होत्या त्याच्यात तुमच्या माझ्या पुण्याचं नाव खराब होत आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे? अर्थातच प्रशासन आणि ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. त्यामुळे पुण्यासाठी मी प्रशांत दादा, अंकुश अण्णा, रवींद्रजी, वंदनाताई आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही एक फोरम करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत बोलले. पवारसाहेब उद्धवजींशी बोलले की आपण ज्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणात केला की आपण पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामासाठी लागलोय आणि ती सत्ता ही काय फक्त सत्ता म्हणून नकोय आपल्याला, पण महाराष्ट्रावर आज जो अन्याय होतोय, म्हणजे आज हिंजवडीमधल्या जवळपास पस्तीस ते चाळीस कंपन्या बाहेर जात आहेत, त्याची मीटिंग आपलं जे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे त्याच्यात अनेक वर्ष वंदनाताईंनी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलंय. त्यांनीच आदरणीय पवार साहेबांना पण विनंती केली की मराठा चेंबर ऑफ कॉमर्सला बोलवून पवार साहेबांनी पुढाकार घेऊन पुण्यामधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट बाहेर जातात त्याची पुढच्या आठ दिवसात तातडीने मीटिंग लावून जेवढ्या जेवढ्यांना थांबवू शकू तो थांबवण्याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. या नोकऱ्या आपल्या मुलांच्या, राजीव गांधी इन्फोटेक पार्कची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी किती पंचवीस तीस वर्षापूर्वी केली असेल आणि आज सहा लाख लोक तिथे काम करतात आणि तिथल्या नोकऱ्या जर बाहेर जात असतील तर मला वाटतं प्रशासनाकडून माझ्या तर काहीच अपेक्षा नाही. त्यामुळे आपल्यालाच आता नागरिक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून कामाला लाग लागायला लागणार. पण तुम्ही ज्या ताकदीने सगळे या संघर्षाच्या काळात लढला आणि धंगेकरजींनी जे गेल्या महिन्या रिझल्ट लागल्यानंतरही किंवा मतदान झाल्यानंतरही ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं हे खरंच कौतुकास्पद आहे. तुमचं तुम्ही आज आवर्जून इथे उपस्थित राहिला, तुमच्याही शुभेच्छा. पाच वर्ष तुम्ही आमच्यावर नाही ह्याचा आम्हाला सातत्याने वाईट वाटेल, पण तुम्ही त्याची सगळी इथे भरून काढाल पुण्यामध्ये, एवढी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते. मंत्रीपद मिळालंय पुण्याला त्याचा आम्हाला आनंद आहे, पण त्याचा उपयोग कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा एवढीच अपेक्षा आहे. नाही, हेडलाईन नाही, वास्तव आहे दुर्दैवाने. मी खरं असं बोलत नाही नॉर्मली, पण मला जरा धंगेकरजींचे मी सगळी भाषणं ऐकते आणि वाचते वर्तमानपत्रात, त्याच्यामुळे त्यांनी ज्या पुण्याच्या गोष्टी झाल्या तर जे काही सत्ता व्हावी ती सर्वसामान्य मायबाप जनतेच्यासाठी व्हावी एवढीच माफक आमची अपेक्षा आहे. कारण आपले केंद्र सरकारचे तीन का चार महाराष्ट्रातले
सहा
टोटल सात मंत्री
सहा इन्क्लुडिंग आठवले साहेब, इन्क्लुडिंग रामदास
मंत्री मंत्री सहा मंत्री झालेले आहेत एक, तर त्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी करावं पार्लमेंटमध्ये एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आणि आठवले साहेब.
तरी राष्ट्रवादीचा दुसरा फॅक्शन सुद्धा आज पंचवीसावा वर्धापन दिन त्यांचा साजरा करतोय. कधी काळी हे लोक सगळे तुमच्या सोबत होते. हा पक्ष कुणाचा आहे याची खरी लढाई कधीपर्यंत निकाली निघेल?
आता आम्ही तर कोर्टात गेलेलो आहे आणि त्यांच्याकडे जो पक्ष आणि चिन्ह आहे त्याच्या खाली एक नोटीस आहे, ती आता ते वापरतात का नाही मला माहिती नाही, पण माननीय उच्च न्यायालयाने त्यांना सांगितलंय की हे टेम्पररी आहे त्यांच्या, त्याच्यामुळे तो त्यांचा अजून झालेला नाही. आणि लढाई आज जरी आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये आमच्या आमच्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांवर जो अन्याय झालेला आहे तो केस कोर्टात आम्ही ताकदीने लढतोय.
तुतारी चिन्हाला जो प्रतिसाद या निवडणुकीमध्ये मिळालाय तो पाहता पुन्हा राष्ट्रवादी चिन्ह घेणं हे तुम्हाला परवडेल का? राष्ट्रवादीचं घड्याळ घेणं की तुतारी हे चिन्ह प्रेफरेबल राहील तुम्हाला?
It's true, it's true.
आता मी विचार करते की काही गोष्टी स्ट्रॅटेजिक असतात आणि तुम्हाला माहिती आहे माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे काही गोष्ट सगळ्याच गोष्टी काही पोटातल्या ओठात आणणं काही गरजेचं
ताई, काल मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यामध्ये आपण पाहिलं की चिराग पासवानांच्या पक्षासारखा पक्ष असेल किंवा आणखी काही पक्ष आहेत की ज्यांचे एक एक खासदार निवडून आले किंवा दोन खासदार निवडून आलेत आणि तरी त्यांना मंत्रिपद मिळालंय. मात्र तुमच्यापासून वेगळी झालेली जी लोक आहेत, तर त्यांचाही एक खासदार आहे सुनील तटकरेंच्या स्वरूपात, मात्र त्यांना काही मंत्रिपद मिळालेलं नाही.
एक तर दुसरे के घर में मैं क्यों झाकू हा पहिला मुद्दा. पण एक ऑन अ सिरियस नोट, म्हणजे मला खरं तर फारशी टीका करायला कोणाला आवडत नाही, पण एक तुम्हाला एक माहिती म्हणून आपल्याला सांगू इच्छिते की आम्ही अनेक वर्ष काँग्रेस बरोबर एक अलाय म्हणून काम केलेलं, मित्रपक्ष म्हणून. आणि मला आठवतंय काँग्रेस पक्षाचाही मोठेपणा अर्थातच की त्या काळामध्ये जो विश्वास आणि प्रेम डॉक्टर मनमोहन सिंगजींनी आदरणीय पवार साहेबांवर टाकलं. पवार साहेबांना अडीच कॅबिनेट दिले होते तेव्हा, आपले आठ तर नऊच खासदार निवडून आले होते, पण पवार साहेबांना अडीच मंत्रालय दिलं होतं. त्यानंतर प्रफुल्लभाईंना इंडिपेंडंट चार्ज दिला होता आणि त्यानंतर पहिल्या टर्मला आगाथा संगमा होत्या, दुसऱ्या टाइम टर्मला म्हणजे आपला नंबर याचा फारसा काँग्रेसने कधीच विचार केला नाही. त्यांनी एक मित्र पक्ष म्हणून नेहमीच आमचा मान सन्मान केला आणि आम्हीही त्यांचा केला. म्हणजे खूप प्रेमाचं नातं काँग्रेसचं आणि आमचं राहिलं. आणि त्यानंतर जेव्हा शिवसेनाही आली तेव्हाही उद्धवजींचाही मनाचा मोठेपणा की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांनीच एकामेकाचा मान सन्मान किंवा त्या काळातले उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमधली केमिस्ट्री, कधीच असं झालं नाही की आम्हाला काही म्हणावं लागलं की उद्धवजी हा एक प्रॉब्लेम आहे, असा दिवस कधीच उद्धवजींनी येऊन दिला नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे हा नंबरचा गेम नव्हता नेहमी. म्हणजे तुम्हीही मोठे व्हा, आम्ही मोठे होऊ, एकत्र मिळून मोठे होऊन देशाची सेवा करू. त्यामुळे इतके काय आम्ही फॉर्म्युलात काय अडकलो नव्हतं. आम्ही मान सन्मान टॅलेंटवर जास्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने नेहमीच विश्वास टाकला होता. आणि शेवटी नाती विश्वासानेच होतात. सगळ्या का हा काय केमिस्ट्रीचा फॉर्म्युला नाही, H two plus O is equal to water असा नाही होता ना. हे प्रशासन आहे, पक्ष आहे, नाती आहे, विश्वास आहे, याच्यातूनच होतात. आणि दुसरी एक गोष्ट मला आश्चर्य वाटते की तुम्हाला या फॉर्म्युलाचं आश्चर्य वाटते. मी दहा वर्ष फार त्यांना जवळून आणि त्यांच्या मित्रपक्षांना तर त्याहून जवळून पाहिलेलं, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाहीये. ते वन साईज फिट्स ऑल कधीच नसतं. आणि ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे मी जेवढं पाहिलं तेवढं वंदनाताईंनी जवळून पार्लमेंटमध्ये कानात बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे आम्ही फार जवळून पाहिले, तर मला काय आश्चर्य वाटत नाही.
ताई, शिंदे शिंदे गटाची शिंदे गटाची पण अशीच अवहेलना झाली का?
ताई, या सगळ्या ताई, ताई, ताई,
सात खासदार आहेत पण त्यांना एक राज्यमंत्री पद दिलं.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसरा जो आहे तो आता टेम्पररी तो आणि शिंदे गट हा त्यांनी त्यांच्या अलायन्स बरोबर काय करायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न.
शिंदे.
आम्ही कशाला त्याच्यात ढवळाढवळ करू.
ताई, हा
हा झाला मंत्री मंत्रिपदाचा विषय झाला की अजित पवार गटाला मंत्रिपद हे देण्यात आलं नाही भाजपकडून.
लोकसभेपुरती का होईना की आता घडीला
दुसरीकडे पुण्यात ज्या पद्धतीने मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद दिलं गेलंय, चर्चा ही पण आहे की अजितदादांच्या खच्चीकरणासाठी भाजपकडून अशा पद्धतीचं राजकारण केलं गेलंय.
तो त्यांचा तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छाच होते, म्हणजे अजून ह्याच्यावर मी काय बोलणार.
बरं, एक महत्वाचं की लोकसभेपुरती का होईना बारामतीतली राजकीय लढाई आता एक पॉज आहे त्याला, म्हणजे थांबलेली आहे विधानसभा आहे पुढे. पण
आमच्याकडून ही लढाई अशी कधीच नव्हती.
नाही, पण ठीक आहे, it was a political battle म्हणजे हा ते ठीक आहे.
हो, पॉलिटिकल क्लिअरली.
सो लोकसभेपुरती का होईना ती थांबलेली आहे, पण आता तुम्हाला ऍज अ पॉलिटिशियन म्हणून काय वाटतं की अजित पवारांसमोर कोणते ऑप्शन उपलब्ध आहेत? स्पेशली रोहित पवार हे क्लेम करतायत की त्यांना कमळाच्या चिन्हावरती लढावं लागेल.
मी तुम्हाला खरं सांगू, पुण्यामध्ये वाढलेला क्राईम, महागाई, बेरोजगारी, हिंजवडीतून झालेल्या कंपनीज, दुष्काळाची परिस्थिती आजही अनेक ठिकाणी जर पाऊस आहे, जिथे पाऊस आहे तिथे तुंबतायत एवढी आणि लोकांची गैरसोय होते लोकांच्या घरात, एवढी आमच्या समोर कामं आहेत. आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्हाला वेळच नाही हो आमच्या कामामधून. आठ खासदार निवडून आले, एवढी जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर वाढलेली आहे.
बारामती विधानसभामध्ये कोण उमेदवार ठरलाय?
अजून आमची काही चर्चाच नाही. महाविकास आघाडीचं पहिलं सीट शेअरिंग होईल ना, म्हणजे आता काँग्रेसची आमची आज आत्ताच त्यांची पहिल्यांदा भेट झाली आहे, दिल्लीत भेट झाली, आता ते कुठली सीट मागतायत, आम्ही आता त्याच्यावर पण चर्चा होईल ना. म्हणजे त्याच्यावर पहिली आता म्हणजे ते क्लेम करतात, आपण आता तो पण विषय आहेच ना. त्याच्यामुळे आम्ही आपलं पूर्ण मान सन्मान झाल्याशिवाय बाहेर काही बोलणार नाही.
दादा वादा असे काही बॅनर्स लागले होते बारामती, त्यावर चर्चा झाली की युगेंद्र पवार बारामतीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुद्धा.
चर्चा असेल तर मला माहिती नाही त्याची काही. मी दिल्लीला होते आणि त्याच्यानंतर
मुंबईत बॅनर लागले दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं.
कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षपदावरून युगेंद्र पवारांना हटवलं, कुठेतरी सुडाचं राजकारण केलं जाते.
होय, दुर्दैव आहे, कारण युगेंद्र पवार हे कुस्तीमध्ये अतिशय उत्तम काम करत होते. गेले अनेक वर्ष ते कुस्तीचे कुस्तीचा खूप मोठा कार्यक्रम बारामतीत अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते. राज्यातून लोक तिथे कुस्तीला यायचे, त्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं. पण त्यांना काढता येतं का नाही हेही टेक्निकली बघावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढे काय ऍक्शन घ्यायची हे बघूच.
मुंबईत बॅनर्स लागले दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं म्हणून, निनावी बॅनर्स आहेत. तशीच राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांच्या ग्रुपची सुद्धा मोठी इच्छा आहे की दोन्ही फॅक्शन्सनी एकत्र यावं. याच्यामध्ये काही पर्सेंट तरी स्कोप तुम्हाला दिसतो का की दोन्ही फॅक्शन्स एकत्र येतील, एकत्र येऊ शकतात, की तुम्हाला काही होप आहे त्याच्याबद्दल की अजिबातच नाहीये?
हा देश बॅनरनी नाही चालत हो. खरंच सांगते, देश किंवा पॉलिसी ही संघटनेत आणि पार्लमेंटमध्ये बनते, ती बॅनरवर नाही बनत.
Banner reflects
पण हूज सेंटिमेंट ना?
कार्यकर्त्यांची.
पण आता कुठले कार्यकर्ते आणि आपल्या पक्ष म्हणजे आमच्या पक्षात असं आहे, आमचा पक्ष ओव्हर ऍक्सेसिबल आहे. म्हणजे शरद शरद पवार सगळ्यांनाच ट्वेंटी फोर बाय सेव्हन, यांचे पण पाच पाच प्रत्येकाचे फोटो असतील पवार साहेबांबरोबर. त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये नॉर्मली सेंटिमेंट बॅनरवर लावायची गरज नाही. पवार साहेब twenty four by seven available असतात, जा त्यांना सांगा आणि त्याच्यावर ऍक्शन होईल.
तुम्हाला काय वाटतं, दोन्ही फॅक्शन येतील का एकत्र? तुम्हाला काही एक पर्सेंट चान्स, होप्स काही वाटतात का?
नाही नाही, आता मी दुष्काळ, आता होणारी अतिवृष्टी, आलेल्या आठ खासदारांची सगळ्यांची जबाबदारी, आता आठ खासदार, त्यांना घरं, त्यांची गाडी, पेट्रोल, आता आता ह्या पण नाही, आता तिथे जाऊन प्रश्न कसा विचारायचा एक म्हणजे पार्लमेंटमध्ये, मग भाषणं कशी करायची, हे सगळी मोठी प्रक्रिया, प्लस विधानसभा, प्लस हरियाणामध्ये आम्ही लढणार आहोत, प्लस झारखंड, बापरे बापरे, इतना काम आहे अभी.
पंचवीस वर्षांचा जर आढावा, पंचवीस वर्षांचा ज्यावेळेस आपण मागे वळून पाहतो तर आतापर्यंत काय कमावलं तर काय बऱ्याचदा सत्ता आली वगैरे वगैरे सगळ्या याचा विचार होईल. पण या अशा क्षणी आपण याचाही विचार करत असतो की आपण आतापर्यंत काय कमावलं, याचं कधी चिंतन करतात का?
मला असं तर प्रत्येक जण करत असतं ते. आणि पंचवीस वर्षातली अठरा वर्ष हा पक्ष स्वतःच्या कर्तृत्वाने सत्तेत राहिला, हे बी बहुत बडी बात आहे. ते एक पहिली बात. आणि मला वाटतं पंचवीस वर्षात प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष येतोच हो. आणि जे आपल्याबरोबर राहिले किंवा आपण ज्यांचे ज्याच्यामुळे एकत्र राहिलो ती गोष्ट आम्ही कधी विसरली नाही. म्हणजे प्र ह्या हा पक्ष वाढवण्यामध्ये प्रत्येकाचं मोठं योगदान आहे, हे आम्ही मान्यच करतो आणि आम्ही कधी नाकारलेलंच नाही ना. पण अर्थातच विरोधी पक्ष नेता त्यांचाच होईल आणि योग्य व्यक्तीला काँग्रेस पक्ष जबाबदारी देईल याच्याबद्दल आमच्या मनात तरी तीळ मात्र शंका नाही.
राष्ट्रवादीमध्ये काही प्रदेशाध्यक्ष बदलाची किंवा खांदेपालट करायची काही शक्यता आहे का? मागणी काही कार्यकर्त्यांकडून करण्यात येते या निवडणुकीच्या निकालानंतर अचानक रोहित पवारांकडे जबाबदारी द्यावी, शशिकांत शिंदेकडे जबाबदारी द्यावी, आणि त्याचा सूर जयंत पाटलांच्या विरोधामध्ये असल्यासारखा दिसतोय.
माझ्या कानावर असली कुठली गोष्ट आलेली नाही.
आपल्या प्रवक्त्यांनी ट्विट केलेले होते किंवा त्याच्यावरती.
असेल तेवढी लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. त्याच्यात काय, एखाद्या कार्यकर्त्याची इच्छा असेल तर त्यांनी त्याचा, आमचा हाच तर आमच्या पक्षाची खासियत खासियत आहे की मन मोकळेपणे कोणी काही बोलू शकतो.
आणि गेल्या आठवडाभरात जो काही पाऊस पुण्यात झाला त्याच्यामध्ये पुणे शहराला कोणी वालीच नाही अशी स्थिती आहे. कुणाच्या घरात पाणी घुसतंय, कुठं झाडाची फांदी पडून काल एका बिबवेवाडीत मुलाचा मृत्यू झालाय, वाहतूक कोंडी होते आणि महापालिकेमध्ये कोणी सत्ताधारी आणि काय सभागृह अस्तित्वात नाही आणि प्रशासन काय करते की नाही असा प्रश्न आहे. पालकमंत्री आणि जे कोणी नेते ते फक्त ट्विट करून सांगतात की प्रशासनाला काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ट्विटवर काम होतं का आणि प्रत्यक्षात जर काम होत नसेल तर मग काय करायला पाहिजे?
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारला पाहिजे ना. हा ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे. कुठलाही सरकार असू दे, म्हणजे आमचं असतं किंवा कुणाचंही आज आहे, ही नैतिक जबाबदारी सरकारची आहे. दोनशे आमदारांचे सर ट्रिपल इंजिनचा खोक्याचं सरकार आहे. केंद्रात सर गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे ना.
मग ह्याला पुण्याचं आज जे जे काही नुकसान झालेलं आहे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त हे सरकार आहे. मग इथला क्राईम वाढलेला आहे, ज्या पद्धतीने ऍक्सिडेंट्स होतात आणि मोठ्या लोकांना वाचवण्याचं पाप हे करतात, त्यानंतर सर्वसामान्य मायबाप जनतेने कष्ट करून लोन काढून गाड्या घेतल्या, त्या गाड्यातलं फोडणं असेल, ड्रग्ज वाढणारे असतील किंवा प्रशासन असेल, या सगळ्याचा एक व्हाईट पेपर काढला पाहिजे ना, किंवा अकाउंटेबिलिटी तर काहीतरी असली पाहिजे. एवढं पाणी तुंबतंच कसं सारखं पुण्यामध्ये, आणि वारंवार हे होतंय. गेल्या आठ दिवसात तिसऱ्यांदा ही घटना झाली आणि याची जबाबदारी कोण घेणार? आणि इलेक्शन का होत नाहीये कॉर्पोरेशनचं? आम्ही किती वर्ष त्याची मागणी करतोय. मग या बिचाऱ्या लोकांनी जायचं कुणाकडे? आणि मग स्थानिक लिडरशिप जी सगळी आहेत ना, किती आमदार आहेत तिथे?
आठ आमदार, आठ आमदार.
आठ भारतीय जनता सत्तेतलेच आमदार आहेत ना, त्यांचे सहा आहेत ना, सात आहेत, सात आमदार.
त्यांचे सहा, त्यांचे सहा, सहा, सहा. एक आपले धंगेकरजी.
माझी विनम्र विनंती आहे त्यांना, हो सगळी सत्ता तुमच्याच हातात आहे, कॉर्पोरेशन त्यांच्याकडे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे, मंत्रीपद त्यांच्याकडे, डिपार्टमेंट सगळी त्यांच्याकडे. आता
आणि आता तर आणखीन एक खासदार दिला ना त्यांना, त्याच्यावर त्यांनी.
आता आणखीन एक खासदार आणि सेंट्रल मंत्री, केंद्रातला मंत्री पण आहे पुण्यामध्ये आता.